नमस्कार मित्रांनो, आमच्या JUST EXCEL या नॉलेज एनहॅन्सिंग चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्मविश्वास वाढवण्याचे पाच पण प्रभावी सोपे उपाय आपण पाह पाहणार आहोत. जर तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर तुम्ही जीवनात कोणतीही अडचण पार करू शकता. पण बऱ्याच लोकांची अशी उदाहरणं आहेत ज्या अत्यंत प्रतिभावान, टॅलेंटेड असताना देखील आत्मविश्वासाच्या अभावामुळे मोठ्या संधी गमावतात. आत्मविश्वास हा तुमच्या जीवनातील यशाचा मूलभूत घटक आहे. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, वैयक्तिक जीवनात किंवा कुठल्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल तर तुम्हाला आत्मविश्वासाची आवश्यकता आहे. आज आपण पाहणार आहोत अशा पाच सवयी ज्या तुम्ही आपल्या जीवनात अवलंबून आपला आत्मविश्वास वाढवू शकता. चला तर मग पाहूया त्या सवयी कोणत्या आहेत. पहिला, ज्या कामात आत्मविश्वास नाही ते पुन्हा पुन्हा करा. आत्मविश्वास कमी असलेल्या लोकांना ज्या कामात भीती वाटते तेच काम वारंवार करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकच गोष्ट जर पुन्हा पुन्हा केली तर ती भीती कमी होईल आणि तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. तुमच्या कामामध्ये जेव्हा तुम्ही स्वतःला सक्षम म्हणून अनुभवाल तेव्हा तुम्ही आणखी अधिक आत्मविश्वासाने काम करू शकाल. दुसरी सवय आहे ती म्हणजे जबाबदारी घ्या. आत्मविश्वास वाढवण्यासाठी जबाबदाऱ्या स्वीकारणे फार महत्त्वाचे आहे. अनेक लोक जबाबदारी घेण्यापासून बचाव करतात, पण यशस्वी होण्यासाठी तुम्ही जबाबदाऱ्या स्वीकारा. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या जबाबदारींचा स्वीकार कराल त्या दिवशी तुमचा तुमच्या आत्मविश्वासात प्रगती दिसेल. तिसरी सवय आहे अपयशाच्या भीतीवर मात करा. अपयशाची भीती आत्मविश्वासाच्या अभावाचे मुख्य कारण असू शकते. जर तुम्हाला अपयशाची भीती वाटत असेल तर तुम्ही त्या भीतीवर मात करून, चुका करून तुम्ही शिकू शकता. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की अपयश हे अंतिम नाही, ते फक्त शिकण्याची एक संधी आहे. चौथी सवय, लोकांशी तुम्ही संवाद साधा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्हाला लोकांशी संवाद साधण्याची सवय लागली पाहिजे. सुरुवातीला लोकांशी बोलताना तुम्हाला अडचण येऊ शकते, पण यासाठी तुम्हाला आपल्या आरामदायी क्षेत्रातून बाहेर पडून अधिक लोकांशी तुम्ही संवाद साधावा लागेल. त्यामुळे तुमचे संवाद कौशल्य सुधारेल आणि तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले वाटाल. पाचवी सवय, विविध कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी व्हा. तुम्हाला तुमच्या आत्मविश्वासात सुधारणा हवी असेल तर विविध लहान मोठ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. यामुळे तुम्हाला नवीन अनुभव मिळतील, अपयशाची भीती कमी होईल आणि तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण व्हाल. तर मितवार मित्रांनो, आत्मविश्वास हे जीवनातील यशाचे खूप मोठे अंग आहे. या पाच टिप्स नक्कीच तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करतील. लक्षात ठेवा, आत्मविश्वास वाढवणे ही एक निरंतर प्रक्रिया आहे. नियमित सराव, सकारात्मक दृष्टिकोन आणि स्वतःवर विश्वास ठेवून तुम्ही अधिक बळकट बनू शकता. तुमच्या जीवनात आणि करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी या टिप्स वापरा आणि प्रत्येक दिवशी नव्या आव्हानासाठी तुम्ही तयार राहा. यशस्वी आणि आत्मविश्वासी जीवनाकडे वाटचाल करताना या टिप्स तुमच्यासाठी मदत करेल. या व्हिडिओसाठी एवढंच. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला त्यातील टिप्स तुम्हाला आवडल्या का? आवडल्यास कृपया आमच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांसाठी नक्कीच तुम्ही शेअर करा. तसेच जर आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया आजच आपण इथं सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वस्थ राहा, मस्त राहा आणि नवीन काहीतरी शिकत राहा. धन्यवाद. Thank you.